नमस्कार मंडळी, शिवा ही झी मराठीवरील एक लोकप्रिय मालिका आहे. काही दिवसापूर्वीच या मालिकेतील दोन प्रमुख कलाकारांनी या मालिकेला रामराम ठोकला होता. यामध्ये सीताई हे पात्र साकारणारी अभिनेत्री मीरा वेलणकर आणि सीताईच्या पती रामभाऊची भूमिका साकारणारे अभिनेते समीर पाटील यांनी या मालिकेला रामराम ठोकला होता. त्यामुळे प्रेक्षकांमध्ये प्रचंड नाराजी पसरली होती. पण आता या मालिकेत नव्या पात्राची एंट्री होणार आहे. या नव्या पात्राची भूमिका आई कुठे काय करते या मालिकेतील अभिनेत्री गौरी कुलकर्णी साकारताना दिसेल. गौरी या मालिकेत अर्चना ही व्यक्तिरेखा साकारताना दिसणार आहे. आता या नव्या एंट्रीने मालिकेत कोणकोणते ट्विस्ट येतील हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर या नव्या एंट्रीबद्दल आणि एकंदरीत शिवा या मालिकेबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.